मौजे खंबाळे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माननीय श्री शिवाजी शेठ सुर्वे युथ फाउंडेशन खंबाळे यांच्या वतीने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असे आदतचं मैदान. आणि या ठिकाणी आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. या मैदानामध्ये जवळजवळ 370 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि सेमीला 8 सेमी झाले, फायनलला 8 गाड्या पळाल्या आणि आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. प्रथमतः या ठिकाणी यात्रा कमिटी खंबाळे यांच्या वतीनं उपस्थित राहिलेल्या सर्व बैलगाडी मालकांचं मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद. सुंदर असं मैदान आयोजित केलं होतं यल्लमा देवाच्या यात्रेनिमित्त. त्या आजच्या या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले. 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी मल्हार गोटा ग्रुप गार्डी या गाडीचा 8वा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला गुड्डी अजय शेठ गार्डीकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला कोराळेकरांचा सुंदर. आजच्या या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य दिव्य असं मैदान यल्लमा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य अशा मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी ग्रामदैवत नाथसाहेब प्रसन्न महेश मेटकरी विटा या गाडीचा 7वा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला महेश मेटकरी विटा यांचा आदत किंग मुंगळा आणि त्याच्या जोडीला 7 फाउंडेशन तोंडोलीकरांचा लक्षा. आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं आदतचं मैदान माननीय शिवाजी शेठ सुर्वे युथ फाउंडेशन खंबाळे यांच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6 नंबर पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरी या गाडीचा 6वा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नितीन शेठ भोगे आणि संतोष शेठ पवार व्यापूरकरांचा सागर आणि त्याच्या जोडीला धावला दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरीकरांचा आदत किंग गुरु. गाडीचा ड्रायव्हर होता चेतन ड्रायव्हर कारुंडेकर. आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर अशा खंबाळकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी जानाई प्रसन्न गोरेवाडी अ या गाडीचा 5वा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला वैभव शेठ कदम गोळेवाडीकरांचा आदत किंग लाडू आणि त्याच्या जोडीला कैलासवासी जनार्दन शिंदे तांदुळवाडी, अण्णा पैलवान सासुर्वे, उपसरपंच राजू शेठ फुरसुंगी, मीत मडवी भालगाव, तुषार शेठ सोरखंदे, हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपशिंगे आणि पैलवान अभिभाव पानवंत पुणे यांचा महाराष्ट्र केसरी बलमा. गाडीचा ड्रायव्हर विकास ड्रायव्हर अपशिंगेकर. आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
या ठिकाणी शिवाजी शेठ सुर्वे युथ फाउंडेशन खंबाळे यांच्या वतीने आयोजित केलेल्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावलाय कुमारी आयशा ND Seth Patil Nevari Mumbai हे आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी धावली. उजवीला पळाला कुमारी आयशा एनडी शेठ पाटील नेवरी मुंबईकरांचा रायफल दहादा आणि त्याच्या जोडीला धावला किसन शेठ मोराळेकरांचा आदत किंग सम्राट. गाडीचा ड्रायव्हर होता फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तोप सोमा ड्रायव्हर तरडफकर. आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी. 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न अंधारवाडी महाराज ग्रुप या गाडीचा 3 नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला महाराज ग्रुप आमदारवाडीकरांचा आदत किंग महाराज आणि त्याच्या जोडीला धावला बाबांशेठ यमगर मासूरने प्रकाश शेठ सुळे झरेकरांचा बाजीराव. गाडीचा ड्रायव्हर होता बबन ड्रायव्हर रेणाविगार. आजच्या या मैदानात तृतीय क्रमांकाचे मानकरी.
यल्लमा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी. 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी रणजित शेठ निंबाळकर फलटण आणि रेठरे या गाडीचा 2 नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. दोन गाड्यांमध्ये सामना झाला, पण दोघांच्या संगनमतामुळे दोन आदत खोंड पळाले. त्यात उजवीला धावला रणजित सर निंबाळकरांची नवीन खरेदी आदत किंग सुंदर आणि त्याच्या जोडीला धावला मुरलीधर शेंडगे चितळीकरांचा बाब्याडान. आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि सुंदर असं भव्य आणि दिव्य असं मैदान खंबाळकरांचे आदतचं मैदान. या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 1 नंबर आलाय.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय फिरोज भैया शेख, पोपा शेठ पटेल लेंगरे आणि मौलाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगडकरांचा आदत किंग जलवा आणि त्याच्या जोडीला धावला माजी सरपंच जावेद भैया तांबवेकरांचा सर्जा. गाडीचा ड्रायव्हर होता बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर. आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. उपस्थित समस्त बैलगाडी मालक आणि फायनलचे आठही बैलगाडी मालकांचा शिवाजी शेठ सुर्वे युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
बबलू चाचा, ओय बबलू चाचा,